नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं Darshanamमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, भटकंती तुम्हाला पण आवडत असेल ना? आज आपण अशाच एक प्राचीन तीर्थक्षेत्र श्री कपिलधारा यांचे आध्यात्मिक महत्त्व, त्याला मातृगया तीर्थ का म्हणतात हे बघणार आहे. श्री कपिलधारा हे तीर्थक्षेत्र अकरा लाख बत्तीस हजार वर्षांपासून प्राचीन क्षेत्र म्हणून ओळखले जाते. येथे सिंहस्थ कुंभमेळा होतो. या तीर्थावर स्नान केल्यास गंगासागरचे तीर्थपुण्य प्राप्त होते. आईचा त्याग आणि प्रेम यांची कशाचीच तुलना नाही. या तीर्थावर सत्ययुगामध्ये भगवान कपिल यांनी आपल्या मातेस सांख्यशास्त्राचे उपदेश करून स्व स्वर्गस्थ केले. त्यामुळे हे तीर्थ मातृगया तीर्थ म्हणून ओळखले जाते. येथे स्नान करून आपल्या आईचे नाव घेऊन पाणी दिल्यावर मनुष्य मातृऋणातून मुक्त होतो असे सांगितले आहे. श्री कपिलधारा तीर्थक्षेत्र येथेच भगवान श्रीराम व भगवान श्री शंकराची भेट झाली. येथे भगवान श्रीराम आणि भगवान शंकराचे समोरासमोर मंदिर आहे. या तीर्थावर साक्षात भगवान हनुमानाचे चरण लागले आहे. राम रावण युद्धादरम्यान लक्ष्मणावर शक्तिप्रहार झाला. तो शुद्धीवर यावा यासाठी श्री हनुमान संजीवनी बूटी आणण्यास या तीर्थावरून जात होते. तेव्हा त्यांनी अडवणारा कात्यनेमी राक्षसाचा त्यांनी येथे वध केला होता. त्यामुळे या गावाचे नाव कावनई असे पडले आहे. या तीर्थावरच संत ज्ञानेश्वरांनी ब्राह्मणाचा मृत मूल जल पाजून जिवंत केला. तसेच या तीर्थावर समर्थ रामदासांनी शिवाजी महाराजांना उपदेश केला होता. तसेच कावनई गावाच्या एका ब्राह्मणाला तीर्थकुंडातील तीर्थ देऊन कुष्ठरोग बरे केले होते व अनेक चमत्कारही केले होते. येथे जवळच क्षेत्र पंपा सरोवर आहे. याच ठिकाणी श्री गजानन महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली होती. तेथेच निर्मळ पाण्याचा एक अक्षय झरा आहे. त्यामुळे पवित्र असलेल्या या क्षेत्री संस्थानाने आठ एकर जमिनीवर तपोभूमी ही शाखा बनवली आहे. या जागी श्रींचे भव्य संगमरवरी मंदिर, महाद्वार, सेवक निवास, साधना कुटी, प्रवचन हॉल उभारण्यात आला आहे. संस्थानाने हे क्षेत्र साधनास्थळ म्हणून घोषित केले आहे. अतिशय स्वच्छ, शांत आणि निसर्गरम्य या साधनास्थळाला भेट दिल्यावर आत्मिक आनंद आणि मौनाची अनुभूती येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पडू द्या प्रश्न, शोधूयात उत्तर.